नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीच डायरीमध्ये. तर आज आहे शुक्रवार. काल रात्री नवन्याला दवाखान्यातून घेऊन आलो आणि आता नवन्या कशी आहे?
छान.
छान, एकदम ओके झाली, ठणठणीत. मीही अगदी व्यवस्थित आहेत, हेही अगदी बरे झाले. तर आम्ही तिघही अगदी ठणठणीत झालो आणि ट्रिपला जाण्यासाठी अगदी रेडी आहे. तर उद्या जायचंय आम्हाला, ट्रिपसाठी निघायचंय सकाळी साधारण 6 वाजता वगैरेच निघूत, हो की नाही नान्या? आणि कुठे जायचंय का?
बीच.
बीच तिला खूप आवडतं, म्हणजे तिची खूप म्हणजे आम्ही दिव्यागरला वगैरे गेलो होतो ना, तेव्हा ती 1.5 वर्षाचीच होती, पण तेव्हाही तिने खूप मस्ती केली होती. आणि ह्यावेळेस तर ती काय खेळणार आहे ना, मला इमॅजिन करूनच खूप मस्त वाटतं. आणि तिला खूप आवडतं असं पाणी माती खेळायला. पण अजून ना तिचं ते जे बीचवर खेळायला घेतात ना, ते बकेट वगैरे सगळं असतं, ते घ्यायला जायचंय. <laughs> भेटेल की नाही ते माहिती नाही, पाहूयात कसं होतंय काय होतंय. तर त्याआधी ना मला एक रेसिपी करायची, ती म्हणजे कोंडुळेची. काही ठिकाणी कोंडगुळे पण म्हणतात, काही ठिकाणी कोंडुळे म्हणतात, म्हणजे हे तरी म्हणतात की कोंडगुळे. त्याला आपण ना मिश्र पिठाच्या तिखट पुऱ्या देखील म्हणू शकतो. थंडीसाठी अगदी मस्त असा पर्याय आहे नाश्त्यासाठी. आणि जर तुम्ही कुठे बाहेरगावी जात असाल तर त्यासाठी खूप छान आहेत. कारण असं म्हणतात, म्हणजे हे म्हणतात, माझ्या सासूबाई म्हणतात की त्या 4-5 दिवस अगदी छान अशा राहतात. मी कधीच केल्या नाही आहेत किंवा खाल्ले नाही आहेत, पण हे ना मला दरवेळेस आम्ही असं कुठे फिरायला जात असेल ना 2-3 दिवस, तर नेहमी म्हणतात बनवून घे, पण मी कधी केलं नव्हतं. ह्यावेळेस म्हटलं ठीक आहे करून पाहावं. तर काल सासूबाईंना फोन करून रेसिपी विचारली, तर त्यातलं माझ्याकडे ना ज्वारीचं पीठ नव्हतं, तर ज्वारीचं पीठ पाठवून दिलंय सासूबाईंनी. तर आता मला त्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या, तर म्हटलं चला तुमच्यासोबतही ही रेसिपी शेअर करू. आणि हो, आणि अजून बॅग भरायची, खूप सारी कामं आहेत, बघूयात कसं काय काय होतंय ते. तर ना मी त्यासाठी इथे 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय, त्याचबरोबर ही 1 वाटी बाजरीचं पीठ आहे, तेही यात टाकून घेते. तसंच इथे 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अगदी अर्धी वाटी ना बेसन पीठ घेतलंय, तेही यात टाकते. त्याचबरोबर इथे ना जिरे आपले सॉरी ओवा आणि तीळ घेतलेत, ते यात मिक्स करते. इथे खूप सारी कोथिंबीर, आणि यात ना हिरवी मिरची आणि लसूण घेतलंय, तर हे छान आधी बारीक वाटून घेते, तेही यात मिक्स करणार आहे. हिरवी मिरची आणि लसूण आहे ना बारीक वाटून घेतलंय पाणी टाकून, ते यात घालून घेते. आता यात मी ना धने जिऱ्याची पावडर आहे, म्हणजे पूड आहे, धने जिऱ्याची पूड थोडीशी आणि हळद थोडीशी. आता हे सगळं ना आपल्याला घट्ट असं याचं ना पीठ मळून घ्यायचंय, जास्ती पातळ नाही करायचं, नाही तर आपल्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या कडक होतील. आणि मीठ राहिलं तसंच मळलं असतं, नाहीतर मी पीठ चवीनुसार छान असं मीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं छान असं मळून घ्यायचं. तर हे असं झालंय माझं पीठ मळून. आता याच्या आपल्याला पुऱ्या लाटायच्यात आणि त्या तळून घ्यायच्यात. असे मस्त कोंडुळे तयार झाले. मी आज टेस्ट करून पाहिलं आणि खूप छान फुगतात देखील, खूप मस्त लागतात. मी पहिल्यांदाच खाल्लेत पण मस्त आहे. इथे फुगलेले आहेत हे दोन, हे एक थोडं जास्त हे झालं आहे, पहिलं फुगलंच नव्हतं, तेल तापलं नव्हतं म्हणून. आता छान असे हे होतात. तर चला अशाच पद्धतीने मी हे बाकीचेही बनवून घेते आणि तळून घेते. तयार झालेत माझे मस्त असे कोंडोळे, भरपूर झाले. मला वाटलं होतं थोडेच होतील पण मस्त झालेत. आणि ना असे छान हे फुगतात देखील. गरम आहे हा, खूप छान फुगतात. खूप मस्त झालेत आणि टेस्टलाही छान आहे. थोडे अजून तिखट असते तर चाललं असतं, पण ठीक आहेत. आणि कुरकुरीत पण आहेत, सॉफ्ट पण आहेत. म्हणजे त्याची जी वरची लेअर असते ना ती क्रिस्पी आणि जी खालची जाड लेअर असते ती थोडीशी अशी सॉफ्ट आहे, पण असं मस्त लागते, सांगता नाही येणार. खूप छान होतात, मस्त होत. मी आवाज दाखवते एकदा फक्त.
हा आवाज यायचा. हे वरची लेअर कुरकुरीत, आतलं छान असं सॉफ्ट आहे आणि तेवढंच मऊ देखील आहे. म्हणजे असं नाही की असं वातडल्यासारखं होईल, थोडं चावायला जड जाईल, अजिबात नाही. छान आणि मस्त लागतात. तर नक्की ट्राय करून पहा, मस्त आहे. आणि थंडीत चहासोबत खायला एकदम बेस्ट आहे. आता वाजत आलेले आहेत 8. आत्ताच आम्ही बाहेरून आलो, अजून स्वयंपाक पूर्ण झाला नाही आहे, जेवणही राहिले. मी संध्याकाळी ना बाहेर गेले होते काही गोष्टी घ्यायला, पण तेव्हा ना मला हे भेटलं नाही. हे जे असतं ना सगळं, हे मला भेटलं नव्हतं, तर मग ते हवं होतं, ते फुटेल. तर ह्या गोष्टी हव्या होत्या यासाठी. <laughs> काय तुम्ही काय?
मी मी शोधलं ते.
हो, यांनी शोधलं. यांच्या मागे आल्यापासून एकतर आधी निघतच नव्हतात घरातनं.
हा मग तेच ना.
हा मग निघत नव्हता, मी जबरदस्ती नेलंय तुम्हाला. तर यांचं म्हणणं होतं की बाहेर खूप, त्यांनी तिथे ना आमचा सगळा पसारा आहे, तिथे बॅग भरायची, तर ज्या ज्या गोष्टी बॅगेत भरायच्या आहे ना त्या सगळ्या तिथे काढून ठेवलेल्या आहेत. अजून बॅगही भरून झाली नाहीये, बऱ्याचशा गोष्टी राहिल्या. तर सगळ्यात आधी जेवून घेणार आहे आम्ही, ते भांडे घासणार आहे आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करणार आहे. हो ना नवन्य?
बघू पहिला उघडून.
हो ना, बघूत बघूत आपण उघडून बघूत. तर हे माझी खूप इच्छा होती की जर बीचवर जाणार आहे तर ह्या गोष्टी घेऊत, आणि मी बोलली होती त्याच्यामुळं ते तिच्याही सारखं डोक्यात होतं की मला हवंय हवंय. तर फायनली भेटलं. मला वाटलं त्यासाठी आता पूर्ण आतमध्ये जावं लागतंय की काय कापड बाजारात वगैरे, पण जायची गरज नाही पडली. कुठे भेटलं आपल्याला हे? हा टॉईसच्या दुकानात मला पण माहिती आहे, त्या एरियाला काय म्हणतात?
तो एक तांबटकर मळा म्हणतात त्याला.
काय?
तांबटकर मळा.
तांबटकर मळा.
तांबटकर.
तांबटकर मळा. तिथे एक टॉईसचं दुकान आहे, तर तिथे भेटून गेलं. बरं झालं भेटलं, नाही तर खूप लांब जावं लागलं असतं.
काढून दे.
क्वालिटी चांगली आहे ना, क्वालिटी खरंच छान आहे, अगदी झाड बादली. आणि असंच हे टाकून ना तिला त्याचा किल्ला वगैरे बनवता येईल मस्तपैकी. हो ना नाण्या, आवडलं तुला? इकडे बघून शाप आवडलं? हॅपी?
पाणी टाकलं.
हां छान आहे. एक हे थांब, मला काय काय दाखवू दे. एक हे, एक हे, हे, हे आणि ते दाखव. ती टोपी तिथे का टाकली तशी काढून? आणि हे. हा, तर अशा काही गोष्टी भेटल्यात.
बाकीचं तर झालंय. येताना काही गोळ्या घेऊन आले, म्हणजे जसे की ओमी, क्रोसिन, अजून काय घेऊन आले, डोकेदुखीची बँडेज, अशा एक दोन गोष्टी घेऊन आले ज्या सोबत असाव्यात, कारण मलाच पित्ताचा जास्ती त्रास आहे, त्यामुळे शक्यतो मलाच लागतील. ते घेऊन आले, तेही भरून ठेवायचं आहे. जे जे कपडे हवेत, ज्या ज्या गोष्टी घ्यायच्यात त्या मी बाजूला काढून ठेवल्यात, जे घड्या घालून बॅगमध्ये ठेवता येईल. त्यानंतर अजून काय घ्यायचं राहिलं आहे, बाकी जे आपले असतं ना सगळं आवरायचं वगैरे ते सगळं एका ह्याच्यात भरून ठेवलं जे पाऊचमध्ये. जवळपास सगळंच घेतलंय. आणि आता थोड्या वेळात ते येतीलच, माझे दीर आणि वैष्णवी थोड्या वेळाने. आणि म्हणजे इथून आम्ही सकाळी जेवढ्या शक्य होईल तेवढ्या लवकर निघू. तर हो, असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.